Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने आणि मस्त टेस्टी बनणारा मटण खिम्याची रेसिपी. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी नक्की बघा. मटण खिमा इथे मी हिरव्या मसाल्यामध्ये बनवला होता, तर त्यासाठी मी इथे लसूण घेतला आहे, अद्रक घेतला आहे, लवंगी हिरव्या मिरच्या, पुदिना आणि कोथिंबीर घेतली आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी एक मूठ एवढी कोथिंबीर घेतली, एक मूठ इथे मी पुदिना घेतला आणि दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच अद्रकचा तुकडा आणि पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे छोटं लसूण होतं म्हणून मी इथे पंधरा ते वीस पाकळ्या घेतल्या आणि ह्याची एक बारीक पेस्ट इथे तयार करून घेतली. आता हे ग्रीन वाटण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. साईड बाय साईड एका पॅनमध्ये इथे मी तीन चमचे तेल तापत ठेवले. तेल इथे मी थोडं जास्तच घेतलं होतं. ह्याच्यामध्ये एक चमचा जिरा टाकून घेतला, त्याचबरोबर तीन तमालपत्र टाकून घेतले, एक इंच तुकडे केलेला दालचिनीचा तुकडा घेतला, दोन चक्रफूल इथे म्हणजे स्टारफूल घेतलेले आहेत, दोन मोठ्या वेलची म्हणजे मसाला वेलची घेतली, चार लवंगा घेतला आणि सात ते आठ काळी मिरी घेतलेली आहे. तसेच या खडा मसाल्यामध्ये मी इथे एक चमचा भरून साही जिरासुद्धा टाकून घेतलेला आहे. तर जिरा किंवा साही जिरा एक वापरला तरीही चालेल किंवा दोन्हीही वापरले तरीही चालतील. आता हे सर्व खडे मसाले अर्धा मिनिटभर तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. अर्धा मिनिटानंतर लगेचच मी या खड्या मसाल्यांमध्ये आणि तेलामध्ये इथे दोन मोठे आकाराचे बारीक चिरलेले कांदे टाकून घेतलेले आहेत. तर इथे मी पाव किलो मटणाचा खिमा बनवत आहे, तर त्यानुसार दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. जर मीडियम आकार असेल तर चार ते पाच कांदे इथे घ्यायचे आहेत. कांद्यांना व्यवस्थित थोडंसं ब्राऊन करून घ्यायचं. कांदे ब्राऊन झाले की त्यामध्ये जो हिरवा वाटण वाटून ठेवलं होतं ना ते टाकून घेतलं आणि वाटणाला कांद्यामध्ये छान मिक्स करून घेतलं. सर्व प्रोसेस इथे मी मीडियम टू हाय फ्लेमच्या मध्ये केली आहे. हिरवं वाटण इथे सर्व कच्चंच होतं, त्यामुळे मी पॅनवर झाकण ठेवलं आणि तीन ते चार मिनिटासाठी वाटण छान शिजवून घेतलं. तर हे हिरवा मसाला जो आहे तो छान या कांद्यामध्ये तेलामध्ये शिजला आहे. त्याला एकदा असंच परतवून घेतलं. मसाला छान परतल्यानंतर आता मी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले, त्याचबरोबर पाव चमचा इथे मी हळद टाकून घेतली आणि मीठ व्यवस्थितपणे मसाल्यामध्ये मिक्स करून घेतले. अर्धा मिनिटभर मसाला असाच परतून घेतला. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे टमॅटो मी या मसाल्यामध्ये टाकून घेतले आणि व्यवस्थितपणे या मसाल्यामध्ये हे टमॅटो मिक्स करून घेतले. तो लवकर शिजावेत म्हणून पॅनवरती पुन्हा एकदा झाकण ठेवले एक तीन ते चार मिनिटासाठी. तीन ते चार मिनिटानंतर पॅनवरचे झाकण काढले आणि मसाल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घेतले. आता हे पॅनवर झाकण ठेवताना गॅसची फ्लेम इथे मी स्लो केली होती. पुन्हा गॅसची फ्लेम मीडियम करून स्वच्छ धुवून घेतलेला मटणाचा खिमा मी या मसाल्यामध्ये इथे टाकून घेतला आणि व्यवस्थितपणे मसाल्यामध्ये हा खिमा मिक्स करून घेतला. जर का तुम्ही मटण खाणारे नसाल तर त्याऐवजी तुम्ही इथे चिकनचा खिमासुद्धा वापरू शकता. अदरवाईज जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी इथे सोयाबीनचा खिमासुद्धा तयार होतो. जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला नक्की सांगा. पॅनवरती झाकण ठेवून पाच मिनिटासाठी मी वाफ काढून घेतली. पाच मिनिटानंतर मी पॅनवरचे झाकण काढले आणि व्यवस्थितपणे एकदा या खिम्याला मिक्स करून घेतलं. पुन्हा मी पॅनवर झाकण ठेवले पाच मिनिटांसाठी. पाच मिनिटानंतर पुन्हा पॅनवरचे झाकण काढले. आता ही सर्व प्रोसेस करताना गॅसची फ्लेम मात्र इथे मीडियम टू लोच्यामध्ये ठेवली होती. खिमा व्यवस्थित परतून घेतला. पुन्हा पॅनवर झाकण ठेवले पाच मिनिटासाठी. पाच मिनिटानंतर पॅनवरचे झाकण काढले. खिम्याला व्यवस्थितपणे मिक्स केले एकदा. पुन्हा पॅनवर झाकण ठेवले दहा मिनिटासाठी. दहा मिनिटानंतर पुन्हा पॅनवरचे झाकण काढले आणि व्यवस्थितपणे खिम्याला मिक्स करून घेतले. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून पॅनवरती झाकण न ठेवता हा खिमा मी असाच पाच मिनिटे परतवून घेतला. पाच मिनिटानंतर हा खिमा व्यवस्थितपणे पूर्ण ड्राय झाला होता आणि छान तयारसुद्धा झाला होता. तर हा खिमा बनण्यासाठी टोटल इथे मला तीस मिनिटे लागली. हा गरमागरम खिमा मी इथे पावासोबत सर्व केला. हा एकदम डिलिशियस लागतो, फक्त पावासोबत नक्की ट्राय करून बघा. माझी ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.